नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. गेल्या 4 दशकापासून म्हणजेच तब्बल 40 वर्षापासून मी Sexologist म्हणून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करीत आलेलो आहे. या काळात प्रेम, संबंध आणि शरीरमन यांच्या सूक्ष्म गुंतागुंती समजून घेतलेल्या आहेत. आज मी तुमच्यासोबत एक विषय शेअर करीत आहे जो एकाला गोड पण आहे, दिसायला सुंदर पण आहे आणि सेक्स लाईफसाठी तर एकदम अमृतसारखा आहे. तो म्हणजे स्ट्रॉबेरी. हो, हीच लालसर हृदयाच्या आकारची मोहक फळ ज्याला आपण स्ट्रॉबेरी म्हणतो. तुम्ही अनेक जाहिरातीमध्ये पाहिलं असेल की रोमॅन्टिक सीनमध्ये स्ट्रॉबेरी असतेच, पण ती केवळ सौंदर्य किंवा रंगासाठी नव्हे, तर ते तिच्या शरीरावर आणि मनावर होणाऱ्या खोल परिणामासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, स्ट्रॉबेरी हे फळ असं काहीतरी करतं की तुमच्या शरीरातला रक्तप्रवाह अधिक सुरळीत होतो. यात असलेले फ्लेवोनाइड्स जे असतात आणि अँटीऑक्सिडंट जे असतात ते रक्तवाहिन्यांना मोकळेपणा देतात, म्हणजे रिलॅक्स करतात. त्यामुळे लैंगिक अवयवापर्यंत अधिक चांगला रक्तपुरवठा होऊ शकतो, ज्याचा थेट परिणाम तुमच्या उत्तेजनावर म्हणजे इरेक्शनवर आणि आनंदावर होतो, म्हणजे ऑर्गॅझमवर होतो. चांगला रक्तप्रवाह म्हणजे चांगली सेक्च्युअल रिस्पॉन्स किंवा उत्तम स्टॅमिना आणि अधिक खोल संबंध. स्ट्रॉबेरीमध्ये असलेले vitamin C, folic acid, zinc हे सगळे घटक तुमच्या शरीरातील सेक्स हार्मोनच्या उत्पादनाला नक्कीच मदत करतात. आजकाल पुरुषामध्ये आणि महिलांमध्ये हार्मोनल असंतुलन ही खूप मोठी समस्या झालेली आहे, जिचा थेट परिणाम आपल्या सेक्स ड्राईव्हवर होतो. इच्छा कमी होते, थकवा जाणवतो, मन लागत नाही आणि हे सगळं आपण नॉर्मल मानायला लागतो. पण हे नॉर्मल नाही मित्रांनो. आणि स्ट्रॉबेरीसारखी एक साधी गोष्ट त्यावर काम करू शकतं. तुमचं पचन चांगलं असेल, शरीरात योग्य पोषण जाईल, तरच तुम्हाला सेक्ससाठी लागणारी नैसर्गिक ऊर्जा मिळू शकते. स्ट्रॉबेरीमध्ये भरपूर फायबर्स असतात जे तुमचं पचन सुधारतात. आणि हो, पचन जर व्यवस्थित असेल तर शरीर अधिक ऊर्जावान राहत असतं, झपाट्याने रिकव्हरी होते आणि सेक्स दरम्यानचा परफॉर्मन्स आहे तो सुधारण्यास आपल्याला मदत मिळते. एक गोष्ट मी खास करून महिलांना सांगू इच्छितो की सुंदर तेजस्वी त्वचा आणि आत्मविश्वास यांचा सेक्स लाईफशी फार जवळचा संबंध आहे. स्ट्रॉबेरीमधील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी तुमच्या त्वचेला पण पोषण देऊ शकतात, झीज भरून काढू शकतात आणि नैसर्गिक चमक पण निर्माण करतात. आत्मविश्वास वाढल्यावर तुमचं व्यक्तिमत्व खुलतं आणि त्याचा परिणाम तुमच्या रिलेशनशिपवरही दिसून येतो. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात मानसिक ताण, कामाचा प्रेशर, थकवा हे सगळं आपलं मन आणि शरीरावर परिणाम करतं. स्ट्रॉबेरीमध्ये असलेली नैसर्गिक साखर आणि पोषक घटक शरीरात सेरोटोनिनसारखे हॅपी हार्मोन्स वाढवतात. त्यामुळे मन शांत राहतं, मूड सुधारतो आणि जेव्हा तुम्ही रिलॅक्स असता तेव्हा तर सेक्सचा खरा आनंद घेऊ शकता. हे सगळं सांगून शेवटी मी तुम्हाला एकच सांगतो की आयुष्याच्या घड्याळात काही क्षण फक्त तुमच्यासाठी असायलाच हवे आणि हे क्षण जेव्हा प्रेमाने भरलेले असतात तेव्हा त्यांचा गोडवा देणारी स्ट्रॉबेरी तुमच्या सोबतीला नक्कीच हवी. म्हणूनच मी माझ्या क्लिनिकमध्ये आलेल्या रुग्णांना आवर्जून सांगत असतो की आहारामध्ये स्ट्रॉबेरीचा समावेश नक्की करा. हे फळ केवळ चविष्ट नाही तर तुमच्या शारीरिक, मानसिक आणि लैंगिक आरोग्याची संरक्षण पण तुम्हाला देऊ शकतं. त्यामुळे स्ट्रॉबेरीला प्रेमाचं फळ, फ्रूट ऑफ लव असं पण त्याला आपण म्हणू शकतो. जर याबाबत अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्त कॉमेंटमध्ये विचारू शकता किंवा थेट माझ्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये यायला तुम्हाला काहीच हरकत नाही. महाराष्ट्रात आमच्या अनेक शाखा पण आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अहमदनगर, नागपूर इथं पण आमच्या शाखा आहेत. मुख्य ब्रँच जी आहे ती माझी छत्रपती संभाजीनगरला आहे, जिथं मी सोमवार ते शुक्रवार उपलब्ध असतो आणि पुणे मुंबईला मी शनिवार रविवारी नेहमीच उपलब्ध असतो. स्क्रीनवर संपर्कासाठी माहिती दिलेली आहे, नंबर, त्या नंबरवर तुम्ही केव्हाही कॉल करा. आणि आजचा विषय तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आशा आहे की अशाच उपयुक्त आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडलेल्या गोष्टीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू. धन्यवाद मित्रांनो.